आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण शेंगतेल काढण्याच्या गिरणीमध्ये आलेलो आहोत. ह्या आजी ह्या कामकाज पाहत असतात. आता ते काय काय कामकाज करतात तेही आपण पाहणार आहोत. तर आज आपल्या आवडी शिवारातील या शेंगा तेल काढण्यासाठी आणलेल्या आहेत. आता अशा पद्धतीनं ते माप झाल्यानंतर त्या शेंगावरती थोडंफार पाणी मारलं जातं, भिजवून घेतल्या जातात आणि अशा पद्धतीनं पहिला राऊंड सुरू झाला. वरच्या हौदामध्ये शेंगा टाकलेल्या आहेत. त्यानंतर हळूवारपणे आजी त्या शेंगा त्या मशीनमध्ये ढकलत आहेत. हे पाणी आहे का?
नाही, आता घातलं नाही, जरा घातलं आता मला.
तर अशा पद्धतीनं वरच्या हौदातून या शेंगा थोड्या हळूहळू हळू या चक्कीमध्ये ढकलल्या जातात तेल घाण्याच्या, आणि त्यानंतर याचे तेल एका बाजूला पडलं जातं. शिवाय पेंड जनावरांच्यासाठी अतिशय उपयुक्त असणारी ही शेंग खपली पेंड म्हणा किंवा ह्याची शेंगाची पेंड या ह्या ठिकाणी बाजूला पडत आहे. म्हणजे पौष्टिक आहारातला पौष्टिक आहार म्हणून या शेंग तेलाकडे पाहिलं जातं. जुन्यातल्या लोकांच्या विषयी आपण अनेक आख्यायिका पाहतो, अनेक त्यांचे कर्तृत्व विशेष आपण गोष्टी पाहतो. शिवाय त्यांचं मजबूत हाडं, कामाचा कष्ट करण्याची सवय वगैरे. तर अशा पद्धतीनं पहा, पण जवळ जाऊन दृश्य घेऊया. हे काय आजी यायला लागले म्हणायचं, माती वगैरे आहे का?
नाही, पेंट.
हा, पेंट टाकली काय? हा, ठीक आहे. आता ह्या ठिकाणी या शेंगांच्या बरोबर जी काय तुम्हाला काळी मातीसारखा भाग दिसतो, ती माती नसून त्या बाजूला पेंड पडलेली आहे. ती पेंड त्याच्यामध्ये टाकली जाते. अशा पद्धतीने शेंग अधिक त्या पेंडीचा ओलावा यामध्ये टाकलेला आहे आणि अशा प्रकारे या ठिकाणी पेंड तयार होत आहे. जनावरांच्यासाठी अतिशय उपयुक्त. सध्या ही पेंड दुर्लभ आहे. जे लोक शेंगा काढतात, तेल काढतात, त्यांच्याच जनावरांना हा पौष्टिक आहार मिळतो. आजींचा हा व्यवसाय अतिशय उत्कृष्ट चालतो. जवळजवळ पंच्याऐंशी वय त्यांचं आहे. जुन्यातली गिरण आहे. त्या कोणकोणत्या गोष्टी या ठिकाणी करतात आपण पाहूया. आजी जरा नाव सांगता का तुमचं?
राजा राजाक्का शंकर कोळी.
नुसतं नाव सांगा. हां, ओके. किती वर्ष झालं हे काम पाहता तुम्ही?
तीस वर्ष झाले, तीस वर्ष झाले.
हा, तीस वर्ष झाले तुम्ही कामकाज पाहताय. पण बऱ्यापैकी जरा पैसे मिळतात का याच्यामध्ये?
सहा महिने चालतात.
बर, आता ह्या शेंगाचा काय दर आहे?
सत्तर रुपये पाटी,
हा, ही जी मोठी पाटी आहे ही मोठी पाटी शिगण सत्तर रुपयाला.
पंधरा रुपये पाहिजे.
तर अशा पद्धतीनं हा
सत्तर रुपये पाटी, पंधरा रुपये पाहिजे, पंधरा रुपये पाहिजे.
काय सगळे दर सांगा आता एकदा. हा
खोबरं वीस रुपये किलो, शेंगा सत्तर रुपये पाटी, पंधरा रुपये पाहिजे,
हा बर. आणि खोबरेल तेलात कसं करता? खोबऱ्याचं वीस रुपये किलो.
वीस रुपये किलो.
बरं, अजून कशा कशाचं तेल काढता? खोबरेल तेल झालं, शेंग तेल झालं.
तीळ, हा शेंग तेल, सूर्यफूल, करडई.
अरे वा, म्हणजे सगळ्या प्रकारची तेल तुम्ही काढून देता. ठीक आहे. बघा आजींचा ह्या ठिकाणी मापक दरामध्ये नैसर्गिकरित्या जे काही तेल काय आहेत, करडई तेल, सरकी तेल, खोबरेल तेल, शेंग तेल, बघा अशा पद्धतीने जो काही गाळ त्या ठिकाणी पडतो तो गाळ पुन्हा याच्यामध्ये टाकला जातो आणि अशा प्रकारे हे तेल तेलाची प्रक्रिया सुरू आहे. एक एका बाजूला तेल आहे, एका बाजूला तेल आहे, डब्यामध्ये तेल भरलं जातं. तर पहा अशा पद्धतीचं ते तेलाचं गोडाऊन स्वतः आजी सांभाळतात. तीस वर्षाचा त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि फुल गर्दी असते, लोक वेटिंगला असतात. मी देखील चार दिवस वेटिंग केलेलं आहे आणि आज माझा नंबर आलेला आहे. हे जे काय दिसतं ना, हे खोबरं वगैरे ह्या सगळ्या पिशव्या आहेत बघा. हां, बघूया आता बाहेरचा आजींचा बोर्ड पाहूया, काय म्हणतात बोर्डावर बघूया. जुन्यातली तेलघाणं आहे, थोडक्यात चक्की म्हणू, जशी पिठाची चक्की असते त्या पद्धतीनं दीपक ग्राइंडिंग मिल येथे दळप दळून मिळेल. तसेच चटणी, इडली, रवा, शिरा, भात, खपली कांडून व तेल काढून मिळेल. आता आजीने आपल्याला सांगितलेलं आहेच कोणकोणत्या प्रकारचं तेल आहे, त्याचे दरही सांगितलेले आहेत. खोबऱ्याचं खोबरेल तेल काढून देतात, शेंगाचं शेंगतेल काढून देतात, करडईचं करडई तेल काढून देतात. नॅचरली कुठल्याही प्रकारची भेसळ नाही. तुमच्या समोर या गोष्टींचं तेल काढून दिलं जातं. हे तेल आरोग्यास पोषक आहे. अवश्य लोकमान्य पतसंस्था किंवा इंडियन गॅसच्या ठिकाणी शेजारी हे मिल आहे. माझा ह्या वर्षातील दुसरा फेर आहे. एक डबा दहा बारा किलो सहा महिने एका जोडप्याला जातं. चम्मचभर जर तेल घेतलं तरी काय खमंग आणि काय वास आणि काय चव. म्हणून म्हणतात नैसर्गिक नॅचरली तेल खावा, डुप्लिकेट तेलाखापासून सावध राहा. नाही तर मग कॅन्सर आहे, अटॅक आहे आणि काय काय आहे आणि मग लवकर जाण्याची वेळ येते. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एक दहा गुंठ शेंगा, वीस गुंठ शेंगा डबल दुय्यम पीक म्हणून घेतलं तरी चालण्यासारखं आहे. कहा अनुभव घ्या आणि शहाणं व्हा. केळीच्या भांगलणीसाठी आमच्या बबलूची मम्मी आलेली आहे, त्यांना सांगितलं चला तेल बी काढा, निघणारी खपली तुमच्या जनावरांना घ्या, तेल मला द्या, पेंड तुम्ही घ्या, बिल मी भागवतो. आता थोड्या एका अर्ध्या तासात हा माझं चौथं पोतं संपेल. ओके, अवश्य या तेल घाण्याचा लाभ घ्या, आरोग्य चांगलं ठेवा, हेच माझं सांगणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक माणूस हाताखाली लागतो. आजी स्टँडिंगमध्ये असतात, दुसरं माणूस शेंगा वगैरे भरून देणे वगैरे ह्या गोष्टी करतात. बघूया जरा तेल आपण कुठं पडते ते बघूया. पहा, थोडा घास जास्त केल्यामुळं थोडं थांबलेलं आहे, दरवाजा बंद केलेला आहे, हातानं पाण्याच्या फडक्यानं त्यांनी पुसलेलं आहे, पुन्हा सुरू झालेलं आहे. कष्टाचं काम आहे. अशा प्रकारे हे तेल गाळून व्यवस्थित तुम्हाला दिलं जातं पॅकिंग करून. सत्तर रुपये पाटी ह्याप्रमाणे किती निघेल ते तेल तुमचं, पैसे फक्त आजींचे. खाली डबा ठेवलेला आहे, डबल चाळण आहे आणि येताना तुमचं डबा वगैरे असावा, कॅन असावा. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र. ही पहिल्या फेरीतील पेंड पुन्हा आत टाकली जाते हा, आणि जो चोथा आहे तो बाहेर काढला जातो. तो दुभत्या जनावरांच्यासाठी पौष्टिक असतो. बाबा जसा ऊस पिळून पिळून फिरवून फिरवून का काढला जातो आणि त्याचा जो चोथा राहतो ज्याच्यात काही अंश नसेल ते रस आपण पितो आणि तो चोथा आपण इतर कारणासाठी वापरतो. तशी पौष्टिक जनावर, दुभत्या जनावरांच्यासाठी ही पौष्टिक पेंड अशा प्रकारे पुन्हा दुसऱ्यांदा बाहेर पडायला लागली.
अशा प्रकारे तोंड बांधून या शेंगाची पोती चार पोती आणली होती. आता अशा प्रकारे डबल पेंडीचा ही झालेला आहे, स्वतः झालेला आहे, संपूर्ण तेल काढून घेतलेलं आहे. आणि हे दुभत्या जनावरांच्यासाठी एक नंबरचं खाद्य आता दुर्मिळ होत चाललेलं आहे. ओके.